धानोरा तालुका चोपडा येथील घराची जप्ती थांबवली. धानोरा तालुका चोपडा येथील राकेश कोळी यांनी I I F L finance bank कंपनीकडून गृहकर्ज घेतले. आजारी असल्याने हप्ते थकले. फायनान्स बँकेने चुकीच्या व बेकायदेशीरपणे जिल्हाधिकाऱ्यांची दिशाभूल व खोटे दस्तपत्र दाखल करून घर जप्तीचा बेकायदेशीर आदेश मिळविला. सदर आदेश फक्त पंधरा दिवसाच्या आत जप्ती करण्याचा अधिकार असताना फायनान्स बँकेने तहसीलदार व अधिकाऱ्यांना हाताशी धरून बोगस व खोटा आदेश मिळवून जप्ती करण्याचा प्रयत्न केला. परंतु कर्जदार यांच्यासोबत जनता सरकार मोर्चाचे सहकार्यामुळे अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणारी घराची जप्तीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना भारतीय संविधानानुसार कायदेशीर प्रश्न उत्तर करून धारेवर धरले. तसेच कायदेशीर लेखी हरकत दिली. तसेच आम्हाला लेखी उत्तर दिल्याशिवाय तुम्ही बेकायदेशीर कारवाई करू शकत नाही. सदर बेकायदेशीर कारवाई केल्यास आम्हाला संविधानाने पूर्ण अधिकार दिलेला आहे. जोपर्यंत कर्जदाराचे निरासन होत नाही तोपर्यंत एकतर्फी कारवाई होणार नाही. या एकमतावर कर्जदार व जनता सरकार मोर्चाचे सहकारी ठाम राहिले. प्राधिकृत अधिकारी नायब तहसीलदार योगेश पाटील, फायनान्स बँक कर्मचारी, पोलीस पाटील, पोलीस बंदोबस्त असताना देखील अधिकारी व कर्मचारी यांना जप्तीची कुठलीही कारवाई न करता रिकाम्या हाताने परत जावे लागले. लोक आवाज न्यूज नंदू बडगुजर यांचा रिपोर्ट, जळगाव.
आदेशाला तुम्ही थांबवण्यासाठी काही कायदेशीर प्रक्रिया केलेली का?
सर, जे हरकत घेतलेली ते वाचून घ्या, त्याच्यानंतर आपण पूर्ण कारवाई करू शकता सर, काही हरकत
बरं, या हरकत घेतली तुम्ही, याच्यावर साहेब कलेक्टर साहेबांचा आदेश काय निघालाय का?
नाही. नाही सर, हे आपण जागेवर सुद्धा हरकत घेऊ शकतो. ज्या दिवशी तुम्ही जप्तीला आले ना. बरोबर
त्याचा स्टे ऑर्डर आल्याशिवाय तो आदेश थांबवता येत नाही, एवढं तुम्हाला माहिती आहे ना बेसिक?
सर,
मग तुम्ही जर एवढं डिटेलमध्ये तुम्ही कायदेशीर प्रोसेस करताय तर मग स्टे ऑर्डर घेऊन या ना, आम्ही थांबतो.
बरोबर सर. आम
कधीपासून हप्ते थकलेत?
झाले असतील बा किती बारा महिने बारा महिने पण त्याला कामच नाही सांगेल होतं
हां
बारा महिने. ठीक आहे, बारा महिने झाले.
डॉक्टरांना.
बरं, बारा महिन्यानंतर त्यांनी कोणता दुसरा हप्ता भरला का?
सर,
मग बरेले ना.
दोन तीन हप्ते भरले पूर्ण.
दवाखान्यात
ते भर हप्ते भरणार आहेत का?
भरणार आहे सर. आज बी तेच म्हणताय, फक्त आम्हाला
भरणार होते पूर्ण होते आपण.
रिटर्नमध्ये रिटर्नमध्ये लिहून द्यायला तयार आहे का?
टाईम पिरियड द्या. रिटर्नमध्ये लिहून द्यायला तयार आहे, असं नाही की भरणार नाही.
कुणाची अडचण असल्याशिवाय कोणी हप्ते थकवत नाही, तो विषय वेगळा.
बरोबर
गजरदार सांगला दादा आमना.
कोणाची अडचण असल्याशिवाय कोणी हप्ते थकवत नाही.
बरोबर
अडचणी बी सांगल्या ना आमना.
हां, पण जेव्हा कलेक्टरचा आदेश होतो त्याला स्टे ऑर्डर पाहिजे, तरच पुढची प्रक्रिया थांबते.
सर. तसं नाही आहे. ज्या वेळेस कलेक्टर साहेब आदेश करता तर त्याला जागेवर सुद्धा आपण, तुम्ही न्यायदंडाधिकारी साहेब इथे आज काय आहे की तुम्ही न्यायदंडाधिकारी आहे आणि दोघांची बाजू समजून आज तुम्हाला निर्णय घेण्याचा अधिकार या ठिकाणी दिलेला आहे संविधानाने साहेब, तर तुम्ही त्या हिशोबाने निर्णय करा,
हां, ते माझं तेच म्हणणं आहे. हे जर हे जर स्टॅम्प पेपरवर लिहून देत असतील आज,
काही हरकत नाही.
दोघांच्या मध्ये मीडिएटर मी आहे.
बरोबर. तर तुम्हाला आम्ही जे सवलत मागतोय तर तुम्हाला अधिकार आहे साहेब, तुम्ही नियमानुसार देऊ शकतो ना.
पण यांचं बँक बँकला जर मान्य नसेल तर? बँकला जर मान्य नसेल तर मी काय करू आता?
हा सर, इथं हां
नाही सर, तसं नाही आहे. मी मध्ये बोलतो, तसा विषय नाही आहे. आता बँकेचं म्हणणं तुम्ही ऐकून घेतलं, बरोबर आहे.
हां हां
कसं ग्राहक
मग शेवटी सर दोघांचा एकतर्फी निर्णय घेणं योग्य नाही ना, बरोबर आहे की नाही सर?
एकतर्फी निर्णय मी घेत नाहीये. त्यांनी
तो लोक
म्हणून ते
आता आम्ही
काय बोलतील,
दोन वर्ष बोलताय.
आलेच राहतात
हे लोक
तुम्ही तुमच्या हिशोबाने
कर्जावर
काय बोलतील?
सवलत द्या त्यांना. मजूर लोक आहेत काय असे,
आज लोक आत्महत्या करताय का सर? याच कारणामुळे की ते पैसे भरू शकत नाही आहे, कंटाळून आत्महत्या करावं लागतं लोकांना.
मग आता शेवटी नाविलाज थोडी आमच्यापाशी.
याला जबाबदार कोण आहे?
तुमचं काय म्हणणं आहे?
शास शासन जबाबदार आहे.
कोण आहे जबाबदार? बँका, अधिकारी लोक, बँका जबाबदार आहे याला.
फक्त आम्हाला सर वेळ द्या यांना
ताबा घ्यायचा आहे?
बँकांमुळे लोक आत्महत्या करताय.
ताबा घ्यायचा आहे?
सर.
घ्या पोझिशन.
पोझिशन घ्यायचा आम्ही वेळ मागतोय ना सर तुमच्याकडे.
पोलीस वेकेट करा.
एक मिनिट, तुम्हाला जी ऑर्डर आली ना ती ऑर्डर तुम्ही फॉलो करा.
हां,
हे होणार होतं, हे होणार नव्हतं, याच्यासाठी आम्ही ना
स्टे ऑर्डर आणताय.
नाही नाही सर,
स्टे ऑर्डर आज कसं काय मिळणार सर?
न्यायालयात गेलो आणि तुम्हाला जी काही ऑर्डर आली ना ही तुमच्या वरिष्ठांची ऑर्डर आहे. आलं लक्षात?
नाही नाही सर, मी काय म्हणतो, आज स्टे
सर असं नाही करू शकत
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
ऑर्डर
आज त्या
एक
नाही, ठीक आहे, तुम्ही त्यांना
सर.
मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ते माझ्याशी बोलताय, तुम्ही माझ्याशी बोला.
सांगा, तुम्ही त्यांना सांगा.
त्यां त्यांना मान्य एक मिनिट एक मिनिट त्यांना मान्य नाही आहे.
आता मला सांगा सर, आजच्या आज आजच्या स्टे ऑर्डर कुठून मिळणार?
सर त्यांना मान्य नाही म्हणून नाही चालणार.
अर्ज कधी केला तुम्ही? अर्ज
आज आम्ही अर्ज केलेला आहे,
हा बघा सर, याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे बघा सर.
कधी केलाय?
बघा ना सर, ओसी बघा ना, ओसी आहे.
आम्ही जागेवर हरकत घेतो सर तुमच्याकडे समजा नाही आता इथे हरकत
आम्हाला आता तिथून काहीतरी जबाब देईल.
बरं, एक मिनिट.
घेतो सर.
वेकेट करायला तुमचे माणसं घ्या, पोलीस प्रोटेक्शन देतील.
आम्ही देतो ना तुम्हाला प्रोटेक्शन.
काढायचं तुम्हाला काही साहित्य?
घ्या.
साहित्य काढायचं का?
नाही सर, सर आम्हाला ऑलरेडी जप्तीच द्यायचं नाही
ते द्यायचे की नाही हा विषय नाही आहे.
सर. आम्ही वेळ मागितला आहे, आम्ही वेळ मागतो तुमच्याकडे.
स्टे ऑर्डर द्या. हां,
तुम्ही एकतर्फा बाजू घेताय सर.
आमच्याकडे आमच्याकडे नाही, कलेक्टर साहेबांच्या आदेशाला स्टे ऑर्डर.
सर एकतर्फा आदेशच करू शकत नाही तुम्ही,
सर स्पॉट
कलेक्टर साहेबांच्या कलेक्टर
त्यासाठीच तुम्ही आले स्पॉटवर.
स्पॉटवर स्पॉट पे आप है सर,
साहेबांच्या आदेशाला स्टे ऑर्डर देते.
कर्जदारांनी जर हरकत घेतली सर,
स्पॉट पे आप है सर,
कलेक्टर साहेबांच्या
तुम्ही दोघांची बाजू ऐकणं गरजेचं आहे
स्पॉट पे आप है.
साहेब आदेश काढतील रद्दचा.
साहेब. कलेक्टर साहेबांनीच तुम्हाला पाठवलं ना
कलेक्टर साहेबांनी मला ताबा घेणे का मी पाठवलं.
कशासाठी सर? त्याच्यावरती आम्ही हरकत घेतो ना.
तुमचे माणसं घ्या, पोलीस प्रोटेक्शन देतील.
घे लाव सर. तुम्हाला काढायचं आहे का साहित्य? काढायचं आहे का?
नाही पण काहीच नाही माहिती.
हां, तुम्हाला ताबा द्यायचा आहे ना?
एवढं करता भांडायला काय
ताबा नाही द्यायचा आहे.
ताबा नाही बघा मॅडम, घ्या त्यांना बोलवा तुम्ही गाडी.
नाही, काय हरकत नाही. तुमचे मा तुमचे माणसं घ्या, पोलीस प्रोटेक्शन देतील.
लाव.
बसा तुम्ही, बसा तिथं दरवाजात बसा,
हा
ताबा नाही द्यायचा.
तिथं घरात ब- बसून जा, घरात बसा,
वेळ मागताय वेळ गलत बोलताय का मी?
घरात बसा, घरात बसा.
मी काय म्हणतो, त्यांचं नाव घ्या.
साहेबांचे बोलून घेता का?
तुम्ही तुमच्या जबाबात काही नमूद करा ते आम्ही ते मान्य करू.
काही नाही सर, जबाबात नाही म्हणत मी.
नाही नाही, तुमचे जे काय म्हणणं आहे ते नमूद करा.
नाही जगदीश भाऊ, आपण कोरं कागदावर लिहून द्या आपल्या या.
काही म्हणजे तुमचे जे काय म्हणणं आहे ते जबाबात नमूद करा.
हां, आम्ही जी हरकत घेतली ते तुम्हाला मान्य नाही म्हणून तुम्ही पंचनामा करून
अहो, आपला जबाब लिहून द्या लेखी.
तुमचा जबाब लिहून द्या, मी ते बोलतोय. तुम्ही आता समक्ष द्या.
अपना जवाब का एक
काय लिहायचं तुम्हाला?
आपला कर्जदाराचं नाव टाका, त्यांचं कोवा बॉरेवरचं नाव टाका आणि आजच्या तारखेची हरकत दिलेली त्याचं ते उमेद
तुम्हाला ज्याला कुणाला जबाब लिहायचा ते त्यांनी द्या ना.
बरोबर.
उल्लेख करा.
अरे का हो, कशी बँक आहे तुमची?
माणुसकी धर्म नाही त्यांना.
बँकवाले नाही येत.
माणुसकी तर ठेवा तुम्ही.
एक मिनिट, ते बँकवाले नाही येत.
एक कोरा कागद घ्या ना.
हा, जे पण असेल ते.
पण कोरा कागद द्यायला काय हरकत आहे लिहायला?
थोडं तर माणुसकी ठेवा ना, कोरा कागद द्या ना.
अरे पण असेल तर दिल ना तो.
हा
आहे ना त्यांच्याकडे?
आहे ना हो.
आहे ना, एक आहे,
दोन आहे ना.
लिहून द्या काय ते
एकच आहे म्हणे. तीन वर लिहिलंय आणि म्हणे एकच आहे.
काय यार.
एक आहे, देऊन टाका काय.
हॅलो, हा सर.
लिहून टाका. काय लिहायचं ते लिहून टाका आणि तहसील ऑफिसला जमा करून द्या.
ठीक आहे.
हो.
काय आहे?
चला.
हा, एक मिनिट.
जनता सहकार मोर्चा यांनी येऊन माझ्या घराची जप्ती थांबवली.
याबद्दल
मी यांच्या आभारी आहे. धन्यवाद.
डन.